राणी कुमावत, प्रेम कुमावत यांनी आदिवासी समाजाबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल नाशिक पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बातमी नाशिक येथून. इंस्टाग्रामवर आदिवासी समाजाबद्दल अश्लील व जातीवाचक शिवीगाळ करणारा व्हिडिओ प्रसारित केल्याप्रकरणी प्रेम कुमावत आणि राणी कुमावत या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आकाश अनिल दिवे, वय वर्ष एकतीस, राहणार रामवाडी पंचवटी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार हा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी आकाश दिवे हे रावण युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे नाशिक जिल्हाध्यक्ष असून आदिवासी समाजासाठी ते सामाजिक कार्य करतात. दिव्यांनी फिर्यादीत नमूद केलंय की दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता ते आपल्या घरी असताना त्यांनी मोबाईलवरील इंस्टाग्रामवर प्रेम कुमावत ऑफिशियल आणि राणी कुमावत अठ्ठावीस अडुसष्टवर एक रील अपलोड झाल्याचे पाहिलं. यामध्ये आदिवासी समाजाबद्दल अश्लील व गलिच्छ व जातीवाचक अपशब्द वापरण्यात आले होते. तीन मिनिटे पाच सेकंदाचा हा व्हिडिओ त्यांनी आपल्या फोनमध्ये सेव्ह करून ठेवला. या रीलमधील व्यक्ती प्रेम कुमावत आणि राणी कुमावत असल्याची माहिती सोनू गायकवाड, विकी मुंजे, उर्मिला ढबाळे यांच्यासह इतरांनी दिली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतीय दंड संहिता कलम तीनशे बावन्न, पस्तीस, माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सदुसष्ट, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद दुरुस्ती दोन हजार पंधरा कलम तीन दोन अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा लागू असल्याने या प्रकरणाचा पुढील तपास पंचवटी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख हे करीत आहेत. वृत्तसंकलन जगन घागरे, त्र्यंबकेश्वर.
दोन दिवसापासून सोशल मीडियावरती प्रेम कुमावत आणि राणी कुमावत यांच्या माध्यमातून एक आदिवासींच्या विरोधात अश्लील व्हिडिओ, बदनामीकारक, अपमानास्पद असा एक व्हिडिओ व्हायरल होत होता. त्यानुसार आम्ही आदरणीय म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पी आय साहेब चिंतामण सर, अंकुश चिंतामण सर यांना भेटलो आणि त्यांनी नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला आहे, इथं कुठलंही कोणाला माफ केलं जात नाही. इथं गुन्हा त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे सर्व बांधवांनी शांततेत राहावं आणि पोलीस प्रशासनावरती विश्वास ठेवा. त्यांना लवकर अटक केली जाईल, कारण आज आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. त्या संदर्भात आपल्याला पी आय साहेब दोन शब्द आवाहन करतील.
हे आदिवासी समा समाजाबद्दल जे अवमानकारक कमेंट्स केल्या होत्या सोशल मीडियावरती, त्याबाबत आज पंचवटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्या घटनेच्या संदर्भानं हे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद आणि लकीभाऊ जाधव यांनी जे निवेदन दिलेलं आहे त्यानुसार आमचं सर्व नागरिकांना आव्हान असेल की गुन्हा दाखल झालेला आहे, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई होईल. अशा कुठल्याही कमेंट्स वगैरे करू नयेत की ज्यामुळं ही समाजाची जी कम्युनल हार्मोनी आहे ती डिस्टर्ब होईल आणि शांतता राखावी. आरोपींवरती कारवाई निश्चित होणार आहे.
धन्यवाद. धन्यवाद. Thank you.